जय शिवराय मित्रांनो, राज्यातील लाखो महिलांसाठी वरदान ठरलेली आणि जुलै दोन हजार चोवीसमध्ये लॉन्च झालेली आणि पूर्ण राज्यात हिट अशी ठरलेली योजना ती म्हणजे मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana. आणि याच योजनेबद्दल मोठ्या प्रमाणात विचारला जाणारा एक कॉमन असा प्रश्न तो म्हणजे या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयाचा हप्ता नेमका मिळणार कधीपासून आहे आणि याचबद्दलचं अपडेट आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर पहा, आपल्या सर्वांना माहीतच आहे की महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकापूर्वी महायुती सरकारने या ladki bahin yojana आणली, परंतु त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी या योजनेमध्ये पंधराशे ऐवजी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना आम्ही एकवीसशे रुपये देऊ असं त्यांनी वचन दिलं होतं. आणि आता महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका देखील पार पडल्या आणि त्यामध्ये लाडक्या बहिणीने या महायुती सरकारला घवघवीत असं यश मिळवून दिलं. त्यांचे खातेवाटप देखील झाले, त्यांची मंत्री देखील ठरले. त्यानंतर देखील डिसेंबर आणि जानेवारीचे असे दोन हप्ते वाटप सुद्धा सुरू झाले. परंतु इथे लाडक्या बहिणींच्या मनामध्ये एक प्रश्न अजूनही आहे, तो म्हणजे की या लाडक्या बहिणींना पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये नेमके मिळणार कधीपासून आहेत? शासनाच्या कुठल्याही योजनेमधील लाभार्थ्यांना जर वाढीव निधी द्यायचा असेल तर त्यांना मंत्रिमंडळाची मंजुरी घ्यावी लागते आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये तसं मागणी पुरवण्याअंतर्गत निधीची तरतूद देखील करावी लागते. आणि लाडक्या बहीण योजनेतील लाभार्थ्यांना एकवीसशे रुपये मिळणार कधीपासून आहेत, तर त्याचं उत्तर असं आहे की येत्या मार्च महिन्यामध्ये राज्य शासनाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन होईल आणि त्यामध्ये मागणी पुरवण्याअंतर्गत या लाडक्या बहिणींना पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये वाटपासाठी वाढीव निधीची तरतूद करून मंजुरी दिली जाईल आणि त्यानंतरच म्हणजे पुढील महिन्यापासून एप्रिल दोन हजार पंचवीस या महिन्यापासूनच्या हप्त्यापासून या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पंधराशे रुपयांऐवजी एकवीसशे रुपये क्रेडिट केले जातील. तर मित्रांनो, हे होतं छोटंसं अपडेट की या लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयांऐवजी एकवीसशे रुपये कधी मिळणार आहेत, हा खूप मोठ्या प्रमाणात विचारला जाणारा एक प्रश्न होता. आणि ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण केंद्र आणि राज्य शासनाच्या सर्व योजनांचे लेटेस्ट नवनवीन अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून या चॅनलवरती घेऊन येत असतो. आणि हो, गरजूवंत लाभार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.